सपना,
बोला, काय म्हणताय?
थंडी मस्त पडली आहे, मेथीचे लाडू बनवायचे?
चालेल. नमस्कार, रसोईच्या गोडीमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अजिबात कडू न होणारे अगदी सोप्या पद्धतीने आज आपण मेथीचे लाडू बनवणार आहोत, ते पण खूप साऱ्या टिप्स सोबत. तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण बघितलात तर तुम्ही हे लाडू पहिल्या प्रयत्नातच बनवू शकाल. तर पटकन रसोईची गोडी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्व रेसिपींचे अपडेट वेळेवर मिळतील. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण 1/3 कप मेथी दाणे घेतलेले आहेत, यांना आपण भाजून घेऊया. इथे आपण मंद आचेवरती मेथी भाजून घेणार आहोत. हलकासा कलर येईपर्यंत आपण फक्त भाजणार आहोत. इथे मेथीचा हलका हलका कलर चेंज होताना दिसतोय. आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटच मेथी भाजून घ्यायची आहे. इथे आपली मेथी भाजून तयार आहे. मेथी आपण थंड होण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेऊया. इथे आपली मेथी थंड झालेली आहे. आता आपण हिला मिक्सरमधून बारीक करून घेऊ. इथे आपण अर्धा वाटी कच्चं दूध घेतलेलं आहे. ह्याच वाटीने मी मेथी पण मोजून घेतलेली होती. आता आपण मेथी दुधात भिजवून घेऊया. आपण इकडे थोडं थोडं दूध घालणार आहोत. या पद्धतीने आपण मेथी भिजवून घ्यायची आहे. दुधाने मेथी भिजवल्याने काय होतं, मेथीचा जो कडवटपणा असतो तो कमी होतो, म्हणून आपण दूध घालून इकडे मेथी भिजवून घेतो आहोत. आता आपण ही मेथी झाकून रात्रभर अशीच ठेवणार आहोत. 12 तास आपल्याला मेथी भिजत ठेवायची आहे आणि मग दुसऱ्या दिवशी आपण मेथीचे लाडू बनवणार आहोत. आदल्या दिवशी आपण मेथी आणि दूध एकत्र भिजवून घेतलेलं होतं, ते आपण रात्रभर साईडला तसंच ठेवलेलं होतं. आता दुसऱ्या दिवशी आपण लाडू बनवायला घेत आहोत, तर सर्वात प्रथम आपण ड्रायफ्रुट्स भाजून घेऊयात. इथे आपण 1 वाटी बदाम घेतलेले आहेत. यांना आपण हलका कलर चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहोत. इथे आपले बदाम भाजून झालेले आहेत. आता आपण ह्यांना एका डिशमध्ये काढून घेऊया. इथे 1 वाटी आपण काजू घेतलेले आहेत, हे पण आपण खमंग असे भाजून घेऊया.
आपल्याला हे सगळे ड्रायफ्रुट्स मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. काजूही इथे आपले भाजून झालेले आहेत, हे आपण काढून घेऊयात. इथे आपण अर्धा वाटी गोडंबी घेतलेली आहे आणि अर्धा वाटी पिस्ता. इथे आपण 1 वाटी मखाने घेत आहोत. यांनाही आपण खरपूस असं भाजून घेऊया. इथे मखाने सुद्धा क्रिस्पी झालेले आहेत, हेही आपण डिशमध्ये काढून घेऊयात. इथे आपण 1 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, हेही आपण भाजून घेऊयात. आपल्याला मंद आचेवरतीच हे सर्व पदार्थ भाजून घ्यायचे आहेत. इथे खोबऱ्याचा हलकासा रंग चेंज होईल इतपतच आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. इथे खोबऱ्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. इथे आपण सर्व ड्रायफ्रुट्स खमंग असे भाजून घेतलेले आहेत. आता आपण ह्यांना मिक्सरमधून जाडसर वाटून घेऊया. या पद्धतीने आपल्याला ड्रायफ्रुट्स मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. इथे मी 4 टेबलस्पून ऑइल घेतलेला आहे. हे मी तिळीचं तेल घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ खरपूस असं भाजून घेणार आहोत. इथे मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेते आहे. इथे आपण गव्हाचं पीठ खरपूस असं भाजून घेणार आहोत. याचाही आपण हलकासा कलर चेंज होईल इतपत आपण याला भाजून घ्यायचं आहे. आपल्याला हे भाजताना आच मंदच ठेवायची आहे. मंद आचेवरच आपण याला छानपैकी भाजून घेणार आहोत. मेथीचे लाडू बनवताना त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ ॲड केलं तर मुलंही आवडीने खातात. हळूहळू इथे पिठाचा कलर चेंज होऊ लागलेला आहे आणि सुवासही पिठाचा खूप छान यायला लागलेला आहे. आपलं पीठ इकडे भाजून तयार झालेलं आहे. आपल्याला जवळजवळ 10 मिनिटं लागलेली आहेत पीठ भाजायला. आपण रात्रभर मेथी दुधामध्ये भिजत ठेवली होती, ती आता आपण तुपामध्ये भाजून घेऊया. इथे मी 2 टेबलस्पून तूप घेते आहे.
आपल्याला ह्याच्यामध्ये गाठी दिसत आहेत. जसजसं आपण मेथी भाजत जाऊ तसतशी ही सुटसुटीत होत जाणार आहे. या पद्धतीने आपल्याला दाबून दाबून या गाठी ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि परतवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता की ही आपल्याला हळूहळू सुटसुटीत होताना दिसते. मेथीला दुधात भिजत ठेवल्याने मेथीचा जो कडवटपणा असतो तो कमी होतो. काही जण मेथी दुधामध्ये भिजवतात तर काही जण तुपामध्ये भिजवतात. तर आपण इकडे मेथी दुधामध्ये भिजवून घेतलेली आहे.
इथे आपली मेथी भाजून तयार झालेली आहे. ही थंड झाल्यावर आपण हिला मिक्सरमधून एकदा फिरून घेणार आहोत, जेणेकरून ती सुटसुटीत होईल. इथे मी 100 ग्रॅम डिंक घेतलेला आहे, तो आपण तुपामध्ये तळून घेऊया.
इथे मी 2 चमच तूप घेते.
या प्रकारे आपण डिंक साजूक तुपामध्ये भाजून घेतलेला आहे. आपण याला वाटीने बारीक करू शकतो या मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊ शकतो. इथे आपला डिंक बारीक करून झालेला आहे. आता आपण गव्हाच्या पिठामध्ये डिंक आणि मेथी चांगली मिक्स करून घेऊयात. गव्हाच्या पिठामध्ये पहिले आपण मेथी टाकतोय आणि डिंक. हे चांगलं आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. पहिले आपण हाताने चांगलं मिक्स करून घेऊ ह्याला, जेणेकरून याच्यात गाठी राहणार नाहीत. इथे आपले मेथी आणि डिंक चांगला मिक्स झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकूया. आपण जे ड्रायफ्रुट्स भाजून घेतले होते आणि त्याची जी पूड करून घेतलेली आहे जाडसर, ती आता आपण या पिठामध्ये ऍड करूया. खोबरं घालूया आपण. 1 वाटी खारीक पावडर, 1 चमच इलायची जायफळची पावडर. हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
हे आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण गूळ तेलाचा पाक कसा बनवतात ते बघणार आहोत. आपल्याला एक तारी पाक नाही बनवायचा आहे, आपल्याला फक्त तेलामध्ये गूळ वितळून घ्यायचा आहे. तर चला आता आपण गूळ तेलाचा पाक कसा बनवायचा तो बघूया. इथे मी 2 वाटी तिळीचं तेल घेतलेलं आहे. तुम्ही तिळीच्या तेलाच्या ऐवजी शेंगदाण्याचं तेलही यूज करू शकतात. इथे आपण तेल चांगलं गरम करून घेऊया. नंतर ह्याच्यामध्ये आपण गूळ घालूया. आपण गूळ तेलाचा पाक बनवण्यासाठी 2 वाटी तिळीचं तेल घेतलेलं आहे. त्याच्यासाठी आपण 2.5 वाटी गूळ घेतलेला आहे. आता आपलं तेल इकडे गरम झालेलं आहे. आता आपण हा गूळ तेलामध्ये घालून घेऊ. गुळाचे जे खडे आहेत ते विरघळले गेले पाहिजे याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता की आपला गूळ इथे वितळलेला आहे.
छानपैकी इथे वितळला गेलेला आहे गूळ आपला.
या पद्धतीने आपल्याला गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता आपण याला पिठामध्ये मिक्स करून घेऊ चांगलं. याला हळूहळू चांगलं आपण मिक्स करून घेऊया. हे सारण आपल्याला आता पातळ दिसत आहे. आपण जसजसं मिक्स करत जाऊ तसतसं तेल याच्यामध्ये मुरत जाणार. इथे आपलं सारण चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आपण हे सारण असं दोन्ही हाताने चांगलं मिक्स करून घेऊयात. याने काय होतं, सगळ्या वस्तू एकमेकांमध्ये चांगल्या मिक्स होतात आणि ज्या बारीक बारीक गाठी राहतात त्याही मोडल्या जातात. तुम्ही बघू शकता किती छान सारण आपल्या लाडूचा तयार झालेला आहे. आता आपण लाडू वळायला घेऊयात. हा बघा, आपला छान असा लाडू तयार झालेला आहे. इकडे तुम्ही बघू शकता ह्याला तेलही छान सुटलेलं आहे. असेच आपल्याला सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत.
इथे आपले सर्व लाडू बनून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की किती छान बनलेले आहेत आपले इकडे लाडू. तुम्ही या पद्धतीने एकदा लाडू बनवून बघा, मुलंही खूप आवडीने खातील, त्यांना कळणारही नाही हे की मेथीचे लाडू बनवलेले आहेत करून. किती सुंदर आपले लाडू झालेले आहेत इकडे बनवून. तुम्ही बघू शकता की एकदम परफेक्ट प्रमाणात बनलेले आहेत. याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता. आणि हे लाडू तुम्हाला आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि मला कमेंट्समध्ये जरूर कळवा की तुमचे लाडू कसे झाले. तर चला तर मग पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला.